नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील अतिशय जुने शिवसैनिक माधवभाऊ तायडे यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेतली. यावेळी माधवभाऊ तायडे म्हणाले की शिवसेनेचे सुरुवातीचे संघटन मजबूत करण्यासाठी आम्ही जीवापाड मेहनत घेतली व त्याचा वटवृक्ष मेहकर शहरामध्ये तयार झालेला आहे. मात्र हे सर्व होत असताना युवा पिढी शिवसेनेकडे वाढत आहे. ही गोष्ट शिवसेनेसाठी अतिशय चांगली आहे. मात्र जुन्या लोकांना सुद्धा विश्वासात घेणं गरजेचं आहे. नवे जुने याचे मनोमिलन करून मोठ्या जोमाने पुन्हा कामाला लागण्याची गरज असल्याचे माधवभाऊ तायडे व हरिभक्त परायण रामेश्वर महाराज भिसे यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत आहेत मेहकर शहरातील शिवसेनेसोबत गेल्या कित्येक वर्षापासून काम करणारे माधवभाऊ तायडे. त्यांच्या आई मेहकरच्या नगरपालिकेच्या अध्यक्ष होत्या आणि घरचे लोक लोक नगरपालिकेमध्ये होते. शिवसेनेचं कित्येक वर्षापासून काम करतात, ते एकनिष्ठतेने राहतात. आदरणीय स्वर्गीय संजय भाऊ जाधव आणि माधव भाऊचे संबंध अतिशय जवळचे होते. मेहकर शहराची परिस्थिती, तालुक्याची परिस्थिती, शिवसेनेची, आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊया. माधवभाऊ, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेसोबत काम करता. आदरणीय संजय भाऊ जाधव, स्वर्गीय संजय भाऊ जाधव यांच्यासोबत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तुमची वाटचाल सुरू आहे. नगरपालिकेमध्ये तुम्हाला संधी सुद्धा मिळाली होती. शिवसेनेची जी पकड ढिली झालेली आहे असं वाटतंय आपल्याला सध्या, मेहकर विधानसभा असो, शहरात असो, एक पहिल्यासारखी घट्ट आणि एक जीवाभावाची मंडळी शिवसेनेमध्ये दिसत नाही थोडीफार, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, पकड घट्ट आहे.
हम्म.
फक्त काय आता नवीन युवा पिढीचं जे हे मतदान आहे, हे नवीन मतदान आहे, याच्यामुळं असं वाटतं तुम्हाला की पकड घट्ट झाली नाही म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
पण आमची जुनी जी पकड आहे ती पकडच आहे. जुने जे कार्यकर्ते ते आहेच, ते महत्वाचे आहेच, असं काही नाही.
पण काही जे जुने लोक आहेत, जुने लोक आहेत त्यांनी अनेक वेळा मुलाखतीमध्ये असो, बोलताना असो, खंत व्यक्त केलेली आहे किंवा जुन्या लोकांना कुठंतरी असं एक डावलण्यासारखं नाही म्हणतायत, पण एक विश्वासात कधी मध्ये घेतल्या जात नाही, असं काहीतरी अनेक लोकांनी बोलून दाखवलेलं आहे.
हम्म.
काय सांगाल तुम्ही याच्यावर?
नाही, आता जुने जे मंडळी आहेत तर ती जे आहेत ते ज्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये फुले, पण जे नवीन आता युवा पिढीचे जे पदाधिकारी आहेत हे जुन्याशी कॉन्टॅक्ट एवढे कॉन्टॅक्ट नाही त्यांचे.
हम्म. हम्म. हम्म.
ते तेवढी विश्वासात घेत नाही का. त्याला काही समजा कुठं असलं काही स्टेज असलं काही असलं तेच पुढं राहतात, तेच त्याचं फोटो काढणं, त्याचं हे करणं, मान सन्मान नाही. खालचा जो जुना आहे तो जुना आहे त्या ठिकाणीच आहे तो, आणि तो मान दिला नाही दिला तरी तो जुना ओरिजिनलच.
हो, तुम्हाला असं वाटत नाही की बा नव्या जुन्याचा एक समन्वय साधून एक नवीन मार्ग काढून किंवा जुन्या लोकांचं मार्गदर्शन घेणे गरजेचे?
हां हां मार्ग
त्यांना जास्त भार देणे सध्या साहजिक नाही, कारण त्यांनी भरपूर कामं केलेली आहे. जुने पहिले शिवसेना बांधणी करत असताना त्यांनी भरपूर मेहनत केलेली आहे आणि युवा वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात सध्या शिवसेनेकडे आहे.
सगळं सगळं
मात्र या दोघांचा समन्वय नसल्यामुळे गैरसमज वाढत जात आहे आणि दुरावा निर्माण होत आहे.
नवीन जे युवा सेनेचे त्यांना शिवसेनेचं महत्वच नाही कळलेलं, कळलेलंच नाही. जुने पदाधिकारी कसे मोठ्याचा मान सन्मान ठेवत होते, कोण्या पद्धतीने त्यांच्या संग वागत होते, हे काही निर्णय बी घ्यायचा असला तर स्वतःच घेतात, व्यक्ती घेतात. आणि तशांना नाही झालं. जे जुने शिवसैनिक होते ते एक बरोबर विचारात घेत होते, सगळ्यांना विचारात घेऊनच काम करत होते, कोणता बी निर्णय घ्यायचा असला तर.
दुसरा एक प्रश्न मेहकर नगरपालिकेसंदर्भात आहे. नगरपालिकेची निवडणूक व्हायला समजा एक दोन अडीच वर्षाचा कालावधी झाला.
हो.
ते आता माजी नगरसेवक हे सर्व, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक
हो हो सगळे माझीच आहे सध्या.
नगर म्हणजे दोन अडीच वर्ष झाले का तीन वर्ष समजा, दोन अडीच वर्ष झाले.
अडीच वर्ष आहे लांब समजा. हो, दोन अडीच वर्ष.
ते माजी नगरसेवक येतं ते त्या वार्डातल्या जनतेच्या संपर्कात राहत नाही.
हो हो
मग ते काँग्रेसचे असो, शिवसेनेचे असो किंवा कोणतेही असो. मग असा त्याचा अर्थ होतो का फक्त नगरपालिका निवडणुका आल्या म्हणजे जनतेच्या संपर्कात राहायचं आणि निवडणुका झाल्या की जनतेशी संपर्क ठेवायचा नाही, असा त्याचा अर्थ समजायचा का?
नाही, अर्थ तसा बी नाही आहे, पण अर्थ आता ते जर माजी झाले तर ज्या इंटरेस्टने ते होते नगरसेवक, ज्या इंटरेस्टने ते वागत होते, लोक कामं घेऊन येत होते, लोकांचे कामं करत होती, तर फरक पडला ना.
कारण नगरपालिकेमध्ये
आता लोक बी कामं घेऊन याची पद्धत थोडी हे झाली बा, प्रशासक लागेल, लोक तिकडेच कामं घेऊन जातात नगरपालिकेत, असं होईल. जास्त दुरावा होईल नाही. कामं घेऊन आल्यावर लोक कोणता असो नगरसेवक माजी असो कोणता असो काम करतोच.
येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत समजा दोन अडीच तीन महिन्यात हो का चार सहा महिन्यात हो निवडणुका होणारच आहेत.
हो हो
येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत तुमची उभी राहण्याची इच्छा आहे का?
नाही, उभं राहण्याची इच्छाच काही नाही. पक्षाचा जे आदेश असला तेव्हा आपल्या सराकोपी असते. मागच्या वेळेस बी मी एक वाजता जेव्हा पक्षाने आदेश दिले उभं राहणं लागते, एक वाजता राहिलो, एक वाजता तयारी केली.
शिवसेनेमध्ये महाराष्ट्रात म्हणजे महायुतीत, शिवसेनेतच नाही महाराष्ट्रामध्ये एक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे.
हो हो
म्हणजे निवडून देताना म्हणजे तिकीट विधानसभेचे देत असताना काही नवीन चेहऱ्यांना देण्यात आलेत आणि काही लोक विजयी सुद्धा झालेत.
हो हो
आणि एक नवीन मंत्री म्हणजे नवीन चेहऱ्यांना वयानुसार वयानुसार बदल करून एक नवीन मंत्रिपद सुद्धा दिलेले आहे.
हो हो
मग मेहकर नगरपालिकेमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची गरज आहे.
नाही, आता कसं आहे, वार्ड पाहून आपापलं कोणत्या वार्डात कसं आहे काय पोर परिस्थिती त्यानुसार ते बदला करणं बी लागेल. बदल काही युवा पिढीतले बी पोरं टाकणंच लागणार आहे मुलं, कारण आता त्या वार्डात जर जुना कोणी पंचवीस तीस वर्षापासून आहे, त्याची इच्छा नसली का काही, तर युवा पिढीला चान्स देणंच आहे तिथं.
माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांना जे यश आलं नाही मेहकर मतदारसंघामध्ये, म्हणजे शिवसेनेची पकड थोडीफार ढिली झाली हे नक्की तुम्हाला मान्य करावंच लागेल.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ती पकड मजबूत करण्याची म्हणजे नव्यानं पक्ष बांधण्याची गरज आहे, कारण त्यासाठी काय करायला पाहिजे?
हो, नाही, आता पक्ष निर्णय घेणारच आहे. आता मीटिंग लागली की काही ना काही विचारविनिमय होऊनच कामाला लागणंच आहे आम्हाला. पक्षाचे आदेश देईल.
कारण कसं शिवसेनेकड युवा वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, महिला वर्ग आहे, सर्वसामान्य जाती धर्माचे लोक शिवसेनेकडे आहेत, पण त्यांना बांधून ठेवण्याची गरज आहे, म्हणजे एक संघ करण्याची गरज आहे त्यांना आणि वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन देण्याची गरज आहे.
एक संघ करणे जरुरी.
तर शिवसेनेने काय करायला पाहिजे?
हे आता आपले भाऊ खासदार आहेत, भाऊंना लय अनुभव आहे, राजकीय अनुभव. आता भाऊच्या हिशोबाने भाऊ करणारच आहे. थोडंफार तुम्ही जे म्हणले की आमदार साहेबाकडून जे सांभाळल्या सांभाळायचे होते जुने गिने सगळे कार्यकर्ते इलेक्शनले तितक्यापर्यंत पोस्ट झाले नाही झाले असातला भाग आहे थोडाफार. त्यामुळं थोडंसं जुन्या मंडळीची नाराजी होतीच या इलेक्शनले.
नवीन म्हणजे वेगवेगळे पक्ष जे हरले असतील विधानसभेमध्ये, जे जिंकले असतील, जिथं जिथं हरले तिथं त्या त्या पक्षानं नवीन पक्ष कार्यकारिणी म्हणजे शहर प्रमुख असो, तालुका अध्यक्ष असो किंवा उपशहर प्रमुख असो, आपल्या शहरात, तालुक्यात किंवा मतदारसंघात अशी काही परिस्थिती आहे का तुमच्या म्हणण्यानुसार?
हो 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 केलं. नाही, परिस्थिती आता कसं आहे याचा निर्णय जे ते आता भाऊच घेणार. लोकसभेचे खासदार आहे आपल्या, लय तिथचे राजकीय त्यांचा अनुभव आहे, तितका कोणाचाच अनुभव नाही. आता काही ना काही निर्णय देतीलच भाऊ की बदल करणं लागते पदाधिकाऱ्याचा का नाही करणं लागते, का युवा सेनेवरच धकते, युवा सेना वाढवू शकते का मतदान का कमी करू शकते. आता हां
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मेहकरवासियांना नगरपालिकेच्या दृष्टीने एक आणि युवा सेना आणि शिवसेनेच्या नव्या जुन्या लोकांना काय आवाहन करा?
नाही, आमचं तर आव्हान असंच आहे की तुम्हाला सगळ्यांना मिळून मिसळून राहायला लागेल जुन्या कार्यकर्त्यासोबत बी. जुने कार्यकर्ते बी तेवढेच तोलामोलाचे आहेत, कारण आता लोक जे सांभाळलेले आहे हे जुन्या याच्याच भरोशावर होतं. नवीन आली त्यांना शिवसेना पुरेपूर माहितीच झाली नाही की शिवसेना कशी आहे, शिवसेना मोठ्याची काय इज्जत करणं लागते काय नाही करणं लागत, असं त्यांना जर कळलं असतं तर ही फजिता झाली नसती या इलेक्शनला जी झाली.
आपल्यासोबत ह भ प रामेश्वर महाराज भिसे आहेत. महाराज, तुम्ही शिवसेनेसोबत काम करता, एक धार्मिक सांस्कृतिक भजन कीर्तन खेड्यापाड्यात असो शहरात असो एक चांगलं काम करता. तुम्ही काय सांगाल शिवसेनेबद्दलची परिस्थितीबद्दल काय सांगाल मेहकर मतदारसंघात?
शिवसेनेचं असं झालं की जे जुने कार्यकर्ते काम करणारे त्यांना भरपूर अनुभव आहे. त्या अनुभवाचा फायदा घेऊन युवा पिढीनं समोर.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.